मित्रांनो, हे 4 नंबर इथं आलो आहे मी आणि हे पोहेकर साहेब ते जास्वंदीच्या फुलाची मला फांदी देत आहेत. ते कापून ते जर जमिनीत टाकली तर ती उगते. तर हे बघा, ही फांदी ती हे जास्वंदीच आहे ना साहेब? ओके. हे बघा, अनेक असे फुलझाडे असतात की त्यांच्या फांद्या लागतात, पण लोकांना माहीत नसतं आणि फुलझाड शोधायला निघतात की कुठे फुलझाड भेटेल का, कुठे फुलं भेटतील का. पण आपण जर जगवलं, आपली इच्छा जर असेल तर जरूर हे फुलं आपल्या आपल्या अंगणात असतील. सुंदर फुले असतात. हे बघा, बस. तर मी त्यांच्याकडून घेतो. आणि बघा, हा हे कढीपत्त्याचं झाड पण घेतलंय मी. ही फांदी घेतली आहे. याला जर आपण कोरपड लावली खाली आणि थोडी राहू दिली आणि ती जमिनीत गाडली तर मस्त कढीपत्त्याचं झाड तयार होतं आणि आपल्याला स्वयंपाकामध्ये हे कामी येतं रोज. तर असा निसर्गाचा आपल्याला फायदा होत असतो. धन्यवाद. तर साहेब धन्यवाद. हे आपले पोहेकर सर आणि त्यांनी मला हे
जास्वंदी आणि कढीपत्ता
हा, तर हे दिले आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि हे निसर्ग मित्र आहेत. धन्यवाद.
धन्यवाद. कसं आहे?